रत्नागिरी जिल्ह्यातील दिव्यांग बांधवांच्या विविध समस्या आणि प्रश्न जाणून घेण्याकरिता प्रहार संघटनेच्या वतीने रत्नागिरीतील अल्पबचत सभागृहात जनता दरबाराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रहार संघटनेचे सर्वेसर्वा बच्चू कडू उपस्थित होते. यावेळी रत्नागिरी जिल्ह्यातील विविध भागातून दिव्यांग बांधव मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते.
मी गटविकास अधिकारी सिनियर क्लास 1 आहे, परंतु समाज कल्याणचा चार्ज सर गेल्या वर्षीपासून घेतला. माझ्या इथल्या प्रत्येक बांधवांना ही योजना मी राबवली नसेल, कारण साहेब, राज्यामध्ये अशी कुठलीच योजना नाही, ह्या नाविन्यपूर्ण सर त्यातली नाही. तर दिव्यांग तो सर
साहेबांचा सगळ्यांनी नंबर घ्या आणि साहेब तुम्हाला
भेदभाव नाही आहे, हेच होणं अपेक्षित आहे आणि याच करिता आपण एकत्रित आलो. खरं तर आपल्या क्या बात आहे. यानंतर पुन्हा एकदा या ठिकाणी आपण या व्यासपीठाच्या दिशेने येतोय. या कार्यक्रमाच्या
शेतकरी कुटुंबातील जन्म असल्याने जन्मापासूनच मातीशी आपले नाते घट्ट बनले. साहेब, संघटन आणि नेतृत्व याचं वरदान तर मिळाल्याने
सुरेश मोकल यांचे स्वागत केलं जात आहे.